जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
सांगली जिल्ह्यात सलग 2 दिवस सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नागरिकांचे हाल झाले आहेत. कुपवाड फाट्याजवळील सह्याद्री सिद्धी परिसरात नागरिकांच्या घराभोवती तब्बल 2 फूट पाणी साचलं आहे. या पाण्यामुळे लोकांना घरातून बाहेर पडणं, शाळेत ऑफिसला जाणं, अगदी दैनंदिन कामं करणंही कठीण झालं आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांनाच यातून त्रास सहन करावा लागतोय. नेमकं नागरिक काय म्हणतात ते आपण थेट त्यांच्याकडूनच ऐकूया.
2 दिवसाच्या पावसामुळं आमच्या घरात 3 फूट पाणी आलेलं आहे. घरात जाता येत नाही. रस्त्यावर आता जवळजवळ 2 फूट पाणी आहे. रस्त्याची उंची वाढवल्यामुळं केवळ हा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि रस्त्याला समांतर ज्या पायपा घालायच्या होत्या त्या घातलेल्या नाहीत. घालण्यासाठी आम्ही सत्याग्रह केला होता. त्यावेळेला उद्याच्या उद्या घातल्या जातील म्हणले आणि इलेक्शनच्या गडबडीत न घालता रस्ता तयार केलेला असल्यामुळं हा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे. आम्हाला आश्वासन दिलं होतं, पायपा घालतो, पलीकडे पाणी काढतो, गटारी दोन्ही बाजूला करतो. गटारी पण केल्या नाहीत आणि पायपा आडव्या न घातल्यामुळं रस्त्याच्या खाली पाणी वाढले. आता 3 फूट पाणी आमच्या घरात आहे आणि रस्त्यावर पण 2 फूट पाणी आहे. त्यामुळे घरात जाता येत नाही, बाहेर येता येत नाही.
सलग पावसाळा सुरू झाला का नाही, सलग 3 वर्ष झालं हे तर हेच चालू आहे. नगरसेवक येतात, भेटतात, बघतात, आश्वासन देतात आणि जातात. जे समस्या आहे ते आहेच. पाणी तर नेहमी आहे, पावसाळ्यात पाणी आहेच.
दोन्ही बाजूनं त्या रस्त्याच्या लेवलपेक्षा खोल गटारी व्हायला पाहिजेत एक, आणि रस्त्याच्या खालून पाईप टाकल्या पाहिजेत, म्हणजे इमर्जन्सीचा ते तोंड ओपन करून पलीकडे पाणी घालवता येईल. पाण्याचा ढाळ आहे पश्चिमेकडं आणि पूर्वेकडं उतार केलाय आणि तिकडं चढ केलाय, त्यामुळे पाणी आमच्याकडे येते. काही मदत मिळाली नाही, कोण आले नाहीत, आश्वासन फक्त दिले. आयुक्त परवा आले होते, आले आणि गटारी करू एवढं आश्वासन दिलं आणि गेले.
काय आता काय सांगायचं सांगा, जायला येत नाही, यायला येत नाही, पूर्ण पाणी आहे. आता काल दुपारपर्यंत घरात बसलो, कुणी आलं नाही चौकशीला, काय करणार. आता एक मुलगी घरात आहे, आता येताना इथंपर्यंत साडी आम्हाला वरती करून पाणी आता प्यायचं कुठलं आम्ही, नळ बुडलाय सगळं. अहो आहे त्या गटारी केल्या पाहिजेत. आमच्या घरात, आमच्या म्हणण्यापेक्षा आमच्या गल्लीत पाणी नाही यायला पाहिजे. मी माझं स्वतःच सांगत नाही, आमची 4 घरच आहेत, 4 घरात पाणी नाही यायला पाहिजे. 4 घरात 2-2 माणसं आहेत, एक सर्व्हिसवाले एक असते,
नगरसेवक फोन सुद्धा उचलायला तयार नाहीत आता या ह्याला. फोन उचलत नाहीत आमचे नगरसेवक इथले.
बात कुणी आलेलं नाही.
अजिबात कोणी आलेलं नाही, कोणी आलेलं नाहीये. काल गुडघाभर पाणी होतं, आज 1 फूट कमी असेल पण काल गुडघाभर पाणी होतं आमच्या इथं. रस्ता उंच केल्यामुळं खाली आमची खड्ड्यात थोडी घरं असल्यामुळे हे झालेले आहेत. पहिला आम्ही आमच्या गटारी काढा म्हटलं होतं आणि मग रस्ता तयार करा म्हटलं होतं. प्रशासनानं कुठलीही दाद दिलेली नाहीये आम्हाला. ऐन सणाच्या वेळेला असल्या सगळ्या गोष्टी आहेत इथं. आणि दरवर्षी पाऊस एवढा असतो, त्यांना माहिती आहे, दरवर्षी आम्ही त्यांना गटारी काढा म्हणून मागं लागतो, अजून कुठलीही दखल घेतलेली नाहीये त्यांनी.
आता लांबड्यांची घरं वाहून गेलेत, ती लांबडी सगळी अंगणातच की फिरायला लागली.
हं. बरोबर.
कुणी तुमच्यासारखे आम्हाला भेटायला आले दिसलं तर काय परिस्थिती काय होईल सांगा.
नाही. चांगलं. खरंच.
तुम्हीच मला भेटायला आला, काय मावशी पण घरात पाणी आहे, सगळीजण भिवूनच की बाहेर कसं यायचं.
बरोबर.
सगळ्यांची तर लांबड्यांचं त्यांची घरच व्हायल्यात, ती कुठे जाणार आहे सांगा? आमच्यापेक्षा त्यांची परिस्थिती हे झाली. तिथं तर एवढे आहेत बघ. त्यामुळं आम्ही कुठल्या नातेवाईकाला सुद्धा घरी बोलवलं. कसं बोलवणार सांगा मला?
आता पाऊस हा दिवाळीपर्यंत हा असा राहणारच आहे अधून मधून, म्हणजे आम्हाला सणात सुद्धा असंच बसायला पाहिजे इथं.
कुपवाड फाट्याजवळील सह्याद्री सिद्धी परिसरातील हीच खरी परिस्थिती आहे. 2 दिवसांच्या पावसामुळे नागरिकांचं दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असून त्यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. स्थानिक प्रशासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन नागरिकांना दिलासा द्यावा, हीच इथल्या लोकांची अपेक्षा आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा जनहित TV news.
जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.